चला पाहूया आज शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकरी सन्मान योजनेत चार हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असून साडेपाच लाख महिला बचत गटांना फिरता निधी उपलब्ध करून दिला जात आहे. गरीब शेतकरी, युवक आणि महिलांसाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी काजू दर कमी झाल्याने काजू उत्पादन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी गोव्याच्या धर्तीवर अनुदान देण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश पणन मंत्री यांनी याबाबतच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. यवतमाळ येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या सोळाव्या हप्त्याचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे थेट बँक खात्यात वितरण करण्यात आले. राज्यातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना या ठिकाणी लाभ दिलेला आहे. तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते कृषी उत्पादनाच्या विक्रीसाठी देण्यात येणाऱ्या ई रिक्षा चावीची प्रतिकृती लाभार्थ्यांना प्रदान करण्यात आली. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसानने देशभरातील लाखो शेतकऱ्यांना सुरक्षित आणि स्थिर आर्थिक भविष्याकडे जाण्यास मदत केली आहे. या योजनेच्या माध्यमातून शासनाच्या शेतकऱ्यांचा गौरव करून त्यांना स्वावलंबी होण्याच्या मार्गावर भक्कम पुढे पुढे जाण्याची नवी संधी उपलब्ध करून दिली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.